बोला ताई, तुम्ही बोला.
आमच्या गटाचं नाव आपली माणसं आपली शिवार महिला शेतकरी गट
वानेगाव.
वाणेगाव.
यावेळेस आपण सगळेजण मिळून सगळे SOP follow करू आणि आपल्या गटाचा एक नंबर आणू.
हो, चालेल.
बाजू नसली तर.
आणि सगळ्या सोबत आल्या म्हणजे सगळ्यांना सगळ्यांचा विचार एक आला म्हणजे पुढचे सगळे काम व्यवस्थित करता येतील.
सगळ्या महिला
त्याच्यामुळे सगळ्यांनी मीटिंगला पण यायचं आणि सगळ्यांनी एकमेकीकडे पण जायचं.
एकजूट पद्धतीने समजा हे करू आपण सगळं आणि सगळ्या SOP follow करून सगळं आपण एक काम करू. आता सगळ्यात पहिले आपण माती परीक्षण करून घेऊ.
एक, दोन, तीन, फुले फुले फुले. एक, दोन, तीन, फुले फुले फुले.